बंगालच्या सीमेवरून अनिर्बंध घुसखोरीला परवानगी देत तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड करत असल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पश्चिम बंगालमधल्या प्रचारसभेत आरोप. विरोधी पक्षांचाही प्रचार शिगेला. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि प्रियंका गांधी यांची प्रचाराची रणधुमाळी. सुमारे 50,000 कोटींहून अधिक मूल्याच्या 26 राफेल सागरी लढाऊ विमानांच्या खरेदी करारासाठी भारत या आठवड्यात फ्रान्ससोबत सुरू करणार वाटाघाटी. 1999मध्ये पाकिस्ताननं भारताबरोबरच्या लाहोर कराराचं उल्लंघन केलं होतं, अशी पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची कबुली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मोठा धक्का. हंगामी जामिनाला 7 दिवसांची मुदतवाढ देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. शांती सैनिक म्हणून महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी दिलेल्या योगदानाबद्दल भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांची संयुक्त राष्ट्र Military Gender Advocate of the Year पुरस्कारासाठी निवड. सांगली जिल्ह्यातील तासगाव मणेराजुरी मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू. भारतीय गिर्यारोहक सत्यदीप गुप्ता यांनी एकाच हंगामात हिमालयातील 2 मोठी शिखरं सर करत घडवला इतिहास. माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोहोत्से ही 2 शिखरं केली सर. आणि रेमल चक्रीवादळामुळे अव्याहत कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं ईशान्य भारतातलं जनजीवन विस्कळीत. पावसामुळे 30हून अधिक मृत्युमुखी.